तांदळाची ओली Bhakari बनवायची म्हणजे एक Taks असते. पटकन आणि झटपट क्विकली कशी बनवायची आणि क्विकली simple असा जेवण तयार होतोय. जेवढी माणसांची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तांदळाचा पीठ घेऊन चवीपुरता मीठ मिक्स करून, एक वाटी जर तांदळाचा पीठ घेतलेला असेल तर दोन वाटी एक्स्ट्राचा पाणी मिक्स करून एवढा पाणी मिक्स करून घ्यायचा आहे. कोकणामध्ये आगरी लोकांमध्ये जास्तीत जास्त करून तांदळाची ओली Bhakari बनवली जाते आणि घावणे जास्त बनवले जातात. पटकन आणि क्विकली बनवायची पद्धत म्हणजे घावणे. तांदळाचा पीठ भिजवत रेस्ट करत ठेवायचं आहे भाजी कट करतपर्यंत. रात्री फुगून घेतलेले वाल त्यांची टरफलं काढून घावण्यांसोबत वालाची सुकी भाजी, टॅमॅटो आणि वालाची सुकी भाजी अप्रतिम लागते. एक टॅमॅटो बारीक कट करून, कांदाही बारीक कट करून, कांद्याची पात आणि लसूण बारीक कट करून नाही तर ठेचूनही घेऊ शकता. फोडणीला लावण्यासाठी जिरा, लसूण, कांदा, कढीपत्ता, कांदा सौते करून घ्यायचा तेलावर. कांद्याची पात, टॅमॅटो मिक्स करून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. मी टॅमॅटो मोठे मोठे थोडे कट करून घेतले, तुम्ही एकदम बारीक कट करून घ्या, त्याने पटकन सॉफ्ट होते. टॅमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी मीठ मिक्स करून घेतलं आहे चवीपुरता. फोडणीला लावलेली भाजी सॉफ्ट झाल्यानंतर मसाले मिक्स करून हळद, तिखट मसाला, गरम मसाला, मसाल्यांचे कच्चेपणा रिमूव्ह करून घ्यायचं आहे. वाल मिक्स करून या भाजीला बिरड्याची भाजीही बोलतात. वाल मिक्स केल्यानंतर दोन ते तीन मिनिटे सौते करून घ्यायचं आहे. वाल सौते करून घेतल्याने पटकन हे शिजतात आणि ही भाजी जास्त वेळ लागत नाही शिजायला. थोडाच पाणी मिक्स करून वाफेनेही भाजी शिजवू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून शिजवून घ्यायची झाकण देऊन. चार ते पाच मिनिटांमध्ये चेक करून बघायची आहे भाजी झाली की नाही ते. आता आपली भाजी झालेली आहे. दोन ते तीन मिनिटे अजून शिजत ठेवायची आहे. घावण्यांसोबत ग्रेव्हीही बनवले. टॅमॅटो कांदा फोडणीला लावून वालाची भाजी थोडी मिक्स करून आणि उकळत्या पाण्यामध्ये गव्हाचा पीठ थोडा मिक्स करून ग्रेव्ही बनवून घेतले. घावणे बनवण्यासाठी तवा तापवून तेल ग्रीस करून तांदळाच्या पिठाचा बॅटर पोर करून घ्यायचा आहे. बॅटर जास्त जाड नाही ठेवायचा, पातळही नाही, एकदम जाडही नाही. एक कप तांदळाच्या पिठामध्ये दोन कप पाणी ओतून एवढा बॅटर मी पातळ करून घेतला आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे आणि झाकण देऊन दोन मिनिटांमध्ये झाकण काढून पलटून घ्यायचं आहे. अलगच पलटून निघतोय. इन्स्टंट लसणाची चटणी बनवण्यासाठी खूप सारा लसूण ठेचून घ्यायचा आहे, नाहीतर लसणाची पेस्ट. Bhakari न बनवता छान असे घावणे तयार होतात पटकन. लसणाची पेस्ट घेण्याऐवजी लसूण दरदरा असा ठेचून घेतलात ना तर लसणाची चटणी छान लागते. एका कपाचे जर घावणे बनवलेत ना तर चार तरी घावणे तयार होतात. घावण्यांसोबत कुरडया, तांदळाच्या खारवऱ्या तळून आमच्याकडे यांना तांदळाच्या खारवऱ्या बोलतात. दोन दिवस मी व्हिडिओ नाही अपलोड करू शकले, कारण की आजारी असल्यामुळे. त्यामुळे मला होलीचे आणि धुलिवंदनाचे व्हिडिओ अपलोड नाही करता आल्या. लसणाची चटणी बनवण्यासाठी लसूण, तिखट मसाला, थोडाच गरम मसाला आणि चवीपुरता मीठ आणि गरम तेल मिक्स करून, गरम तेल जर चटणीमध्ये मिक्स केलं ना तर एक नंबर लसणाची चटणी होते, कशासोबतही खाऊ शकतोय. आंबटसर जर चटणी हवी असेल तर यामध्ये आमचूर पावडर नाही तर चिंचेचं पाणी मिक्स करू शकता. एवढी भारी लसणाची चटणी होते. प्लेटमध्ये सर्व करून सुकी वालाची भाजी आणि घावणे.